मम्मी.
नको, मामीना पण बोलवा, बोलवा मामीना पण. मामी या इथे.
हे बघा, बाप रे वा, ए, चोर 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 चोर. सिरीजचं नाव आहे, सांगूया ना?
एक दोन तीन बोला.
सांगूया ना?
सांगा हा बाई.
1, 2, 3. मित्रांनो, शुभ सकाळ. किती वाजता? 12 वाजले यार, दुपार झाली. तर स्वागत आहे तुमचं Konkani Suyog या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार, तर बघूया आज काय जायचा विषय आहे मॉलला. ताई, मी आणि ऋतू. तर थोड्या वेळात जाऊ, जरा काम आवरलं आणि बघू शूट वगैरे कसं काय करायचं. आज थोडं शूट करूया. ओके, तर शूट पण करू. इकडे बनतंय जेवण मस्तपैकी. मम्मी बनवली इकडं सुकी मच्छी. हा हा, एकदम झणझणीत आवाज.
बोंबील बटाटा.
हा.
आज सुकी मच्छी खाणार, बोंबील बटाटा.
बोंबील बटाटा. तर जाऊया आपण थोड्या वेळाने आणि जे शॉर्ट्स वगैरे जे काय अजून बाकी आहेत ते एडिट करतो आता आणि अपलोड करून टाकतो या हप्त्यात पूर्ण सर्व. तर कारण की नवीन सिरीज येणार, तर नवीन सिरीजला आपल्याला आता ठेवायचे आहेत दिवस. तर बघू, आज पण शूट करू थोडं, अजून काय वेगळं काय होईल तर बघत राहा ब्लॉग आणि एन्जॉय करत राहा दुसऱ्याच ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, निघालो आम्ही मॅचिंग मॅचिंग करून. आम्ही दोघांची मॅचिंग, ताईची आणि पिल्लूची मॅचिंग. को इन्सिडेंट झालेला आहे. तर चाललोय मॉल, फिडिक्स मॉल. काय घ्यायला चाललोय ते दिसेल तुम्हाला. एका गोष्टीसाठी आम्ही चौघं चौघं चाललोय आणि थोडा फिरूया, मजा Masti.
एवढी भारी वस्तू आहे ते, त्यासाठी आम्ही चाललोय.
हा.
येऊ शकत नाही एवढी एकाने ती.
हा, पिल्लू काय बोलतो? चष्मा बिस्मा पहन के वाय सॉक्स पहन काय काय काय.
हाय कर, हाय.
तर चला आता रिक्षामध्ये जाऊ, 10-15 मिनिटात पोहोचू डायरेक्ट मॉलला. ओके, फायनली एंट्री मॉलमध्ये मारल्यावर अजून क्रिसमस थीम मॉलमध्ये आहेच. पिल्लू जा जा, पळ, भागो. अरे पळ ना, जा, फोटो काढतो जा. Christmas theme, Christmas. पहिला आधी जेवून घेऊया. जेवणाला बघ काय बाई, लार्ज बोलली नाही तू, मीडियम बोलली. आवाज दाखव. हे आले मस्तपैकी पॉपकॉर्न चिकन, अंडा फ्राय राईस, मोमोज.
बाबा असं आलं रे, चुकीचा घेतला, सिग्नेचर घेतला.
काय माहिती कसं हे जे सॉल्टेड हे घे. गरम आहे बाई, गरम आहे.
हे पेरी पेरी
दोन्ही पण साधे आहेत काय?
हे लावा केक फोड त्याला पिल्लू. आणि पनीर पिझ्झा खा.
खातोय ना बाय.
फोड ना मग भाई. तुझे फ्रेंच फ्राईज खातो. हळू, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. कसं आहे? छान आहे.
कसं कसं
ब्लॅक दाखवतो नक्कीच. आम्ही शॉपिंग कशाला करायला आलो ही बघा. काय ग दाखव. शॉपिंग बघा कसली करतोय. चपलीसाठी आम्ही मॉलमध्ये आलोय. चप्पल गेली आमची, त्याची कहाणी आम्ही हॉस्पिटलमध्ये ऋतूची चप्पल गेली. कुठे गेली? बाय. ह्या चपलीसाठी आम्ही मॅक्समध्ये आलोय, फिनिक्सला.
सगळ्याच
भेटते की नाही? चला, आज आपल्याला शूट करायचं आहे, संडे, आणि आज आपल्या सिरीजचं नावाचं अनावरण पण होणार आहे सर्वांसोबत. तर मस्तपैकी आता शूट करूया. आज रविवार आहे आणि ऑलमोस्ट 8:30 तर वाजत आलेत. पण जे काही अजून बघू, अजून शूट करायला चालू करू. आता पप्पा पण घरी आहेत, तर सगळेच भेटतील, शूट होईल. बघा तुम्ही ब्लॉगमध्ये मजा Masti. तर मित्रांनो, त्या दिवशीची ड्रेसिंग केली आम्ही दोघांनी. तर केलेले ड्रेसिंग, कारण की त्या दिवशी पप्पा नव्हते, अर्धा शूट बाकी राहिला. तर आज तो आपण कंप्लीट करूया. तर मम्मी जरा ताईकडे गेली, ती आली की आपण शूट करू आणि पुढचा पार्ट कंप्लीट करू. तर दुसरा एक पार्ट कंप्लीट करूया, बघूया.
एक पार्ट कंप्लीट करू. त्या दिवशी अर्ध नाही राहिलं, त्या दिवशी मामा उपलब्धच नव्हते.
हां
आम्ही जेवढं करणार होतो तेवढं पूर्ण केलेलं, त्याच्यापेक्षा जास्तच केलं, कारण मामी आल्या तेवढ्या थोड्या वेळात.
ठीक आहे, मग उद्या पण चालू करूया किंवा आजच टाइम भेटला तर आजच दुसऱ्या ह्याचं पण चालू करूया. पण सिरीजचं नाव आज आपण सांगणार आहे सगळेजण ब्लॉगमध्ये नक्कीच. ओके, तर बघण्यासाठी इथे सबस्क्राईब करा. सगळ्यांच्या चॅनलला येईल, चॅनलच्या माहिती नाही पण आमच्याकडे येणार, इंस्टाला पण येणार आणि youtube चॅनलला पण येणार.
चॅनलला पण आणि ह्याला पण, इंस्टाग्राम आहे
त्यासाठी सबस्क्राईब करा. याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल आणि आपलं तर चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल.
तुमच्या पाठवायचं चॅनल.
शेअर करा, ते नंतर आपण बोलूच. आता पहिला आधी शूट करू. पप्पांचे डायलॉग घेताना पप्पा आता हो कसं शूट करतात.
हे काय हे ती लाईन वरती क्रॉस येतं. हे बघ, आता बघ.
हो हो, अँगल बसवतात, अँगल.
ते हसा विसायचं घ्यायला पाहिजे होतं रे, माहितीये का ब्लॉग मध्ये यार, काय एंटरटेनर.
अरे पण आपण शूट करतोय, मग तर कोण घेणार?
हा हे बबला होता ना.
बबला तो तबला वाजवत होता इथे नुसता मध्ये मध्ये.
चला स्टार्ट.
हा चला स्टार्ट. ऋतू
मामा पहिला डायलॉग.
Sorry sorry mummy.
नको मामीना पण बोलवा, बोलवा मामीना पण. मामी या, एंटरटेन करा,
थांब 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 थांब.
काय?
हसू नका पप्पा, ते मोबाईल बघताय.
हसवा या पोरांना.
हा चांगला घेतो.
हे सिरियसली घ्या.
अहो मी सकाळी हसतोय का? मोबाईल असा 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 होतोय का?
हे मोबाईल वाकडा करू नको अरे, सरळ पकड, नाही तर मी पकडतोय म्हणून.
हा, 3 2 स्टार्ट.
अहो तुम्ही सकाळी शुगर चेक करत होतात ना?
हा असंच.
अहो बोलले इकडे बघा ना लगेच.
हा असंच.
मी अहो बोलला बघा ना लगेच.
बघतो ना मी कॅमेरा.
उत्तर देताना तुम्ही अहो असं तेव्हा मानवर काढले.
बोले बघू.
हा बोलला लगेच इथं बघत जाऊ.
थांब ते वाजू.
शिखरची हा बोललो.
मधी मधी बघ ना डिस्टर्बन्स, बोल बोल डिस्टर्बन्स बोल.
हा चल चल. हा लय अरे स्ट्रगल आहे भाई, चाळीमध्ये राहतो आपण.
स्टार्ट झाला, स्टार्ट.
सगळ्या बाहेरच्या गोष्टींचा आवाज येतो.
हा चल स्टार्ट झालं, स्टार्ट झालं.
सगळ्या
अरे घे.
वहिनी पण तिकडे असते. चला सिरियस घेतो. मामा कॅमेराच बघा.
3.
सेंटर लागेल.
एक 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 एक
कंपोजिशन सरळ सरळ कर, कंपोजिशन कंपोजिशन सरळ
आपले किती एपिसोड येणार आहे ह्याच्यातच तुम्ही एक एपिसोड करताय.
हा
घे घे घे.
अहो सकाळी तुम्ही शुगर चेक करत होतात ना,
हो असंच.
मग किती आलंय?
शूटिंग करायचं जागा बघा आमची.
शूटिंग चालू आहे काय भाई, बेकार
हे बघा, बाप रे वा. चोर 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 चोर. शूटिंगचा अँगल घेण्यासाठी भावाने काय आणलंय.
अशा पार डायरेक्टली कॅमेरामॅन.
भाई भाई या जाळीतून घ्या असं मला. आणि मग मग ही पण पाटी मग ब्लर असेल ना, येऊन अशी उभी राहील.
हे घाबरलो हा, उतरतानाच बोलतोय भाई. मी बोललो ह्याला काय आलं, मला वाटलं आता शॉक बसतोय मी. इथं वायरी आहेत दाखव ना, मग किती वायर.
Struggle struggle of life. Ritu पण आलेली आहे. चला लास्टचा टेक घ्यायचा आहे आम्हाला.
Yes yes या
चला कम्प्लीट करू.
कॅमेरामॅन, कॅमेरामॅन भाई.
रिॲक्शन. तू तसाच घरी जा बाई.
नाही माझं घर कुठे दाखव त्यांना, मग त्यांना कळेल कसं उतरेल.
इथून इथून आपल्या ह्या लॉक मधनं ये बाई, तिथं कडेव नको जाऊ.
चल स्टार्ट.
चल घेऊ वापस घरात येताना.
घरात येताना
स्ट्रगल आहे. बाय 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 पापूस बाय.
बघ माझी लँडिंग कुठं आहे बघा.
हा सेफली लँड, Safely land.
भाई हो गया.
Safe landing, soft launching,
हा हा झालं, चला सॉफ्ट लँडिंग झाले भाई. लॉक लावून येतो मी.
soft launching.
चला चरण बाय. वेल्डिंग करतोय का?
नाही रे भाई, लॉक देतो, लॉक.
लॉक देतो, लॉक देऊ. अच्छा अच्छा अच्छा, 1 मिनिट. हे झाला का? हे हे झालं ना?
झालं ना?
झाला झाला.
झाला झाला. चला हे आता सगळ्यांनी इकडे यायचा, अनावरण करूया.
आई शपथ.
चला या.
हाय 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 हाय.
हा इथं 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 वर बस तू, वर बस. चला सगळ्यांनी आता हे करूया.
Let's संपला
चला सगळ्यांनी हे करूया.
मामा आता
फर्स्ट एपिसोड
थांब, त्याच्यामुळे ऋतूच्या फोनमध्ये घेऊया. चला फर्स्ट एपिसोड पूर्ण कम्प्लीट शूट
बापरे, हे काय चालू आहे आता? आता
कंप्लीट.
झालेला आहे आमचा, कम्प्लीट शूट झालेला आहे. चला आता ह्याच्यात घेऊया.
हा
चला कोणाला?
हो का?
<laughs>
बोकील बोलायला लागली,
पप्पा तुमचा अर्ध्या तासानंतर शूट झालाय.
बोकील बोलायला लागली.
<laughs>
मामा बोल बदला घेत आहे.
तर पहिला एपिसोड फायनली शूट झालाय आणि सांगितल्याप्रमाणे रविवारी आपण सिरीजचं जे नाव आहे ते आज सांगणार आहे.
नावाचा. हा
तर सर्वांनी एकसाथ बोला. तर आधी मी यांना नाव सांगतो काय, परत चालू करतो. तर आमच्या ज्या सिरीज येणार आहेत सगळे एपिसोड, त्याला आम्ही एक नाव दिलेलं आहे. रितेशने सुचवलेलं आहे. कुठे गेला कुठे? हा इकडे इकडे. <laughs> तर <laughs>
चरणच्या पाठी लपलं दिसत नाही, चरणचं वजन आहे.
हे चरणचा पहिला का रे?
हा चरण आहे, चरण आहे,
हे
येस I.
चरण सगळं आमचं सगळं
सगळे आपली मंडळी आहे,
मामा मामी बाजूला बसले आहेत,
हेच आहे.
ही माझी फॅमिली.
मामी काहीतरी बोलतील.
बोकील
<laughs>
बोक्या.
नशीब नशीब याच्यात झूम करायला नाही, नाही तर त्यांना झूम केला असता मी.
चरण सीधा हो, बायकाच्या प्रेम तुटकेल. असं पाठी घेऊन आलास कॅमेरा तर बघ. हा झालं बघ.
तर
हा
सिरीजचं नाव आहे, सांगूया ना, सांगूया ना, 1 2 3,
1 2 3 बोला आणि सांगा हा बाई.
कुटुंब
कुटुंब.
कुटुंब
कुटुंब नाव आहे. तर सगळ्यांनी या चॅनलला आपल्या
लाईक करा.
सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यांना दिसेल.
शेअर करा, लाईक करा,
आणि या हप्त्यापासून स्टार्ट होतील मला वाटतंय.
ह्या हप्त्यापासून स्टार्ट होतील आणि त्या
येस.
हां बरोबर
सिरीजला भरभरून प्रेम द्या.
प्रेम द्या भरभरून.
प्रेम हां
हा तिची लिंक डिस्क्रिप्शनला आहे, लिंक वरती जा.
सगळ्यांनी बघा, सगळ्यांसोबत शेअर करा.
हां
पारिवारिक आहे,
हा मस्तपैकी सपोर्ट करा त्या
तुम्हाला आवडेल.
एन्जॉय कराल, मजा
सिरीजला.
आणि खास करून कोकणी माणसांनी सपोर्ट करा, कोकणी माणसांनी.
नक्कीच येईल. हां सगळ्यांनीच करा, सगळ्यांनीच करा,
हा
सगळ्यांनी करा बाबा, पूर्ण महाराष्ट्र पाहिजे आपल्याला.
करा सगळ्यांनी करा.
महाराष्ट्र आपला.
हा बस.
बस.
आजच्या पुरती वजन एवढंच मी घेऊ शकतो भाऊ.
तर बघा आता एपिसोड तर डेली आपले असतील, जसं भेटेल तसं शूट करूया.
काय नव्हतं.
सगळ्यांनी टाईम काढून शूट करूया. आणि आपल्या चॅनलवर तर BTS पण येतच राहील ब्लॉगमध्ये डेलीच्या.
येस.
तर प्रेम द्या सिरीजला. अजून काय कोणाला काय बोलायचं आहे बाई रितेश?
बोल बोल.
हाँ जी नमस्ते.
<laughs> तर
आता सध्या कम्प्लीट झाल्यावर बोलेन मी.
हां, तर कम्प्लीट करायचे भरपूर एपिसोड आहेत, पण सध्या स्टार्ट केले, तर तुमचा सपोर्ट
सगळ्यांना प्रजासत्ताकाच्या हार्दिक शुभेच्छा.
गरजेचं आहे.
अनिवार्य आहे.
म्हणजे
मामांना काहीतरी बोलायचं.
हां बोला.
सगळ्यांना प्रजासत्ताकाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा अरे हा, उद्या आहे.
हो, उद्या उद्या उद्या.
हे खूप महत्वाचं होतं, उद्या आहे.
हा उद्या आहे 26 जानेवारी, 26 जानेवारी. तर सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप
मामा मानला तुम्हाला.
मग
शुभेच्छा.
भाई तू क्या कर रहा है?
सगळ्यांना, पूर्ण भारत देशाला.
ठीक आहे, तर भेटूया आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Subscribe, subscribe, please subscribe.
चलो बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री,
उठू का?
चलो.
काळजी घ्या.